आज महाराष्ट्राच्या राजकारणातला एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय की मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर मोठं आंदोलन उभारलंय. पण या सगळ्यांमध्ये आता ओबीसी नेते chhagan bhujbal सध्या शांत बसलेले का दिसत आहेत आणि याचमुळे आता भुजबळ जरांगेंना घाबरलेत का असं बोलल्या जात आहे. पण खरंच chhagan bhujbal मनोज जरांगे पाटलांना घाबरलेत का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या दीड वर्षापासून आक्रमक आंदोलनं करतायत. सुरुवातीला जालन्याच्या अंतरवाली सराटीमधून केलेल्या आंदोलनातून त्यांनी थेट महाराष्ट्राच्या सत्तेला आव्हान दिलं, सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडलं आणि मराठा समाजाला कुणबी म्हणून नोंदवून आरक्षणाचा मार्ग मोकळा केला. पण अजूनही हा प्रश्न पूर्णपणे सुटलेला नाहीये, कारण जरांगे पाटील यांनी अजून काही ठोस मागण्या केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर ते एकोणतीस ऑगस्टला मुंबईत प्रचंड मोठा मोर्चा घेऊन गेले. त्यांचा दावा होता की हा मोर्चा आधीच्या मोर्चापेक्षा पाच पट मोठा असेल आणि तो झालाय. त्यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला की आरक्षणाबाबत ठोस निर्णय झाला नाही तर ते मुंबईत उतरतील आणि लाखो लोक रस्त्यावर येतील आणि तसं झालं सुद्धा. या पार्श्वभूमीवर अनेक जण म्हणतात की chhagan bhujbal जरांगेंना घाबरलेत, कारण भुजबळ हे स्वतः ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि ओबीसी समाजाला कुठलाही धक्का लागणार नाही हे सांगत ते नेहमीच मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेताना दिसतात. तर छगन भुजबळांनी पत्रकारांशी बोलताना यावर स्पष्ट उत्तर दिलं की मराठा समाजाला जेवढं द्यायचं होतं ते सरकारनं दिलंय. कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग खुला केलाय, ही नोंदीतही बदल करण्याची परवानगी दिली आहे, तरी देखील आंदोलन सुरू आहे. त्यांनी म्हटलं की लोकशाहीमध्ये देशात कुणालाही आंदोलनाचा अधिकार आहे. तुम्ही जालना करा, मुंबई करा, दिल्ली करा, कुठेही आंदोलन करू शकता, पण इतरांवर कुरघोडी करणं, दुसऱ्यांचा हक्क हिरावून घेणं हे बरोबर नाहीये. भुजबळांनी आठवण करून दिली की आतापर्यंत चार आयोगांनी मराठा आरक्षणाला नकार दिलाय, तर यावर सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता. त्यामुळे आरक्षण देण्याच्या बाबतीत अडचणी येत आहेत, हे सत्य सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. तर मग भुजबळ जरांगेंना घाबरलेत का? याचं जर बघितलं तर त्यांच्या बोलण्यात भीतीपेक्षा ठामपणा जास्त दिसतो. ते स्पष्टपणे सांगतात की जे देता येईल ते दिलं आहे, त्यापेक्षा जास्त मागण्या संविधानाच्या चौकटी बाहेर आहे. मग घाबरण्याचं कारण नाही. उलट ओबीसींचा नेता म्हणून ते आपल्या समाजाचा हक्क अबाधित राहावा म्हणून ठाम आहेत. दुसरीकडे जरांगे यांचा सूर खूप आक्रमक आहे. त्यांनी हजारो लाखो लोक रस्त्यावर आणून दबाव टाकण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या मागे असलेला जनसमुदाय पाहिला तर सत्ताधाऱ्यांना प्रचंड ताण येतो. यामुळे अनेकांना वाटतं की भुजबळ दबावाखाली आहेत, पण त्यांनी पत्रकार परिषद दिलेली उत्तरं पाहिली तर ते संयमी आहेत. त्यांनी मराठा समाजालाही न्याय द्यावा आणि ओबीसींचाही हक्क अबाधित राहावा यावर जोर दिलाय. पण या सगळ्याचा राजकीय परिणाम काय होईल हे बघणं महत्वाचं आहे. जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईत यशस्वी झाला तर सरकार समोर मोठं आव्हान उभं राहील. ओबीसी समाजाचा रोष वाढला तर भुजबळांवर ताण येईल, पण जर सरकारनं तोडगा काढला नाही तर मराठा समाजही अस्वस्थ होईल. अशा परिस्थितीत भुजबळांचं काम फार अवघड आहे, कारण एकीकडे ते उपमुख्यमंत्री अजित पवार गटातील वरिष्ठ मंत्री आहेत, तर दुसरीकडे ते स्वतः ओबीसींचे आवाज आहेत.
त्यांना समाजालाही उत्तर द्यावं लागतं आणि सरकारला सुद्धा. त्यामुळे या प्रश्नाचं अंतिम उत्तर असं आहे की ही भुजबळ जरांगेंना घाबरलेले नाहीयेत, पण दबावाखाली आहेत. कारण जरांगे आंदोलनानं महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलवली आहेत. लाखो लोक रस्त्यावर उतरले तर कोणताही नेता दुर्लक्ष करू शकत नाही. पण घाबरणं आणि दबावाखाली असणं यात फार मोठा फरक आहे. भुजबळांची भूमिका आहे की संविधान जेवढं परवानगी देतं तेवढंच करावं, त्या पलीकडे जाऊन दुसऱ्याचा हक्क हिरावू नये. त्यासाठी ते ठाम आहेत आणि ही त्यांची ताकद आहे. एकंदरीतच मनोज जरांगे आणि भुजबळ यांच्यातील संघर्ष हा फक्त दोन व्यक्तींमध्ये नाहीये, तर दोन समाज घटकांच्या मागण्यांमध्ये आहे. मराठा समाजाला न्याय हवाय, ओबीसींनाही आपला हक्क सुरक्षित हवाय. सरकारच्या दृष्टीने ही कसरत फार कठीण आहे. आता जरांगे मुंबईकडे मोर्चा घेऊन गेलेत तर महाराष्ट्र पेटलाय. तर आता यानंतर तरी भुजबळ काय भूमिका घेतात, सरकार काय पावलं उचलतं आणि समाज कसा प्रतिसाद देतो हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. तर आता जरांगे यांचा दबाव नक्कीच जाणवतोय आणि त्याचा परिणाम पुढील राजकीय हालचालींवर नक्कीच होणार आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.